पाकिस्तानातल्या बलोच नागरिकांनी गेली काही वर्ष संघर्ष सुरू ठेवलेला आहे आणि डॉक्टर महरंग बलोच या तरुण अशा महिला नेत्याच्या नेतृत्वाखाली आता बलोचांनी जोरदार आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळे बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. पण balochistan खरंच स्वतंत्र होऊ शकतो का? मित्रांनो, याचं उत्तर मात्र अत्यंत इंटरेस्टिंग आहे. त्यासाठी आमचा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हीच ठरवा होऊ शकतो की नाही. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपला शेजारी pakistan, तिथे सध्या हे तिथे नेहमीच काही ना काही घडत असतं, पण सध्या तर मोठ्या राजकीय उलथापालथी सुरू आहेत. पण त्यातली एक उलथापालथ ही बलुचिस्तानात सध्या सुरू आहे. बलोचांनी स्वातंत्र्यासाठी, म्हणजे जेव्हा balochistan पाकिस्ताननी बलुचिस्तानवर कब्जा केला, खरं तेव्हापासूनच बलोचांनी स्वातंत्र्यासाठी चळवळ सुरूच केलेली होती. मग 90च्या दशकात नवाब बुक्ती किंवा मेंगल, सरदार मेंगल असे तेव्हा नेते होते. त्यांनी दीर्घकाळ ही स्वातंत्र्याची ज्योत बलोचांमध्ये कायम प्रज्वलित ठेवली. पाकिस्तानी सैन्यानं या बलोचांना दडपण्यासाठी, बरं बलोच असं जेव्हा म्हणतो तर त्यांच्यामध्ये काही म्हणजे आता काही हजारा वंशीय आहेत, म्हणजे त्यांच्यातही थोडा वांशिक भेद आहे, पण हे सगळे बलोच भाषिक म्हणून बलोच असा त्यांचा एक हे आहे. तर पाकिस्तानी लष्करांनी हे जे हजारा बलोच होते, म्हणजे हजारा होते, हे सगळे शिया पंथीय आहेत, तर यांचा शिरकाणावरती भर मोठ्या प्रमाणावर दिला. त्यामुळे 90-2000च्या दशकामध्ये इथून मोठ्या प्रमाणावरती हजारांनी स्थलांतर केलं. पण पाकिस्तानच्या या रिप्रेशनला बलोचांनी कधीही दाद दिलेली नाही, आजही नाही. याच बलुचिस्तानमध्ये ग्वादर हे बंदर जे आहे तर ते अनधिकृतरित्या चीनला दिलं गेलेलं आहे. बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावरती नैसर्गिक साधनसंपत्ती आहे.
त्याच्यावरही pakistan चा आणि अर्थात चीन, अमेरिका या सगळ्यांचा डोळा आहे. पण तिथं जी इन्सर्जन्सी किंवा बलोचांचा अनरेस्ट जो आहे तो मोठा असल्यामुळे तिथे या स्वरूपाच्या काही एक्सकॅव्हेशन्स म्हणजे खाणी विकसित करणं किंवा हे सगळं जे आर्थिक pakistan ला बळ मिळू शकलं असतं तर ते कधी होऊ शकलेलं नाही. त्यामुळे एक अनटॅप्ड सोर्सेस या बलुचिस्तानमध्ये आजही मोठ्या प्रमाणावरती आहेत. आणि सध्याही सुई किंवा या सगळ्या प्रदेशातून जे तेल किंवा नैसर्गिक वायू घेतला जातो तर त्याच्यातला नगण्य भाग हा बलुचिस्तानला मिळतो आणि त्याहीमुळे एक अनरेस्ट आहेच. असो, पण याच म्हणजे काबुल बलोच ज्या नेत्या होत्या तर त्यांची निर्घृण हत्या पाकिस्तानी लष्कराने घडवून आणली. याच फळीतल्या आता एक तरुण नेत्या डॉक्टर महरंग बलोच त्यांनी अवघा balochistan हा व्यापलेला आहे. बलोचांच्या जनमनावरती राज्य करणारी ही तरुण नेता म्हणून या महरंग बलोच यांच्याकडे बघितलं जातं. आणि जानेवारीच्या सुमारास या महरंग बलोच यांनी बलुचिस्तानची राजधानी क्वेटापासून एक लॉंग मार्च काढला होता आणि त्या थेट इस्लामाबाद आणि रावळपिंडीवरही त्यांनी धडक दिलेली होती. त्या पुन्हा बलुचिस्तानात परतलेल्या आहेत. ISIचे माजी प्रमुख फैज हमीद यांच्या अटकेच्या वृत्तामुळे pakistan त अर्थात तो भूकंप आहे pakistan च्या राजकारण, अर्थकारण, समाजकारणासाठी. परंतु त्याच वेळेला या महरंग बलोच यांनी अवघा balochistan जो ढवळून काढला आणि यांच्या अटकेच्या दिवशीच म्हणजे सोमवारीच त्यांनी प्रचंड मोठा एक काय म्हणजे ते सभा इतकी मोठी घेतली की बलुचिस्तानातल्या तमाम शहरांमधून तिथं लोक जमा झालेले होते. अनेकांनी त्यातली दृश्य बघितलीही असतील. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे की खरंच balochistan स्वतंत्र होऊ शकतो का? बलोचांचं हे स्वप्न सत्यात येणं सध्या तरी जवळपास दुरापास्त आहे. म्हणजे त्याचं उत्तर नकारार्थी असं देणं एका अर्थाने शक्यही आहे, परंतु एकदम त्या नकाराकडे जाण्यापेक्षा सध्या तरी ते दुरापास्त आहे या निष्कर्षाप्रत मी आलेलो आहे. बलुचिस्तानमध्ये जे हिंसाचार होतो तर पाकिस्तानी लष्कर, तिथले राजकारणी आणि अर्थात पत्रकार रॉ हे सगळं करते, म्हणजे त्यांच्या भाषेत रानं हे केलं असं ते सांगतात. त्यात तथ्य कदाचित असेलही, परंतु असे कुठलेही फोर्सेस आले म्हणून balochistan इतक्या सहजासहजी स्वतंत्र होण्याची शक्यता नाही.
त्याचं कारण पुन्हा बलुचिस्तानचं भौगोलिक स्थान हाही एक भाग आहे. बलुचिस्तानचा जो पश्चिमेचा भाग आहे त्याला म्हणजे तिथे इराणची सीमा आहे आणि इराणमध्ये जो भाग बलुचिस्तानला लागून आहे त्या प्रांताचं नाव आहे सिस्तान, तर तिथेही बलोच मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे इराणला भीती अशी आहे की जर balochistan स्वतंत्र झाला तर त्या स्वातंत्र्याच्या चळवळीची काय ठिणगी ही सिस्तान प्रांतातही पडेल, त्यामुळे तिथे पुन्हा बंडाळी माजेल आणि स्वातंत्र्याची मागणी म्हणजे कदाचित balochistan आम्हाला जायचं आहे अशी मागणी होईल आणि इराण तुटेल, ही इराणी शासकांना कायम भीती असल्यामुळे इराण बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला इराणनी आज तागायत कधीही पाठिंबा दिलेला नाही. किंबहुना तो स्वातंत्र्य लढा जो आहे तो दडपलाच जावा यासाठी इराणही प्रयत्न करत असतो. balochistan म्हणजे पाकिस्तानचा नकाशा आपण पूर्ण डोळ्यासमोर आणा तर पाकिस्तानातला सर्वाधिक मोठा प्रांत किंवा राज्य जे आहे ते बलुचिस्तानच आहे. जवळपास 45% ते 50% भूभाग पाकिस्तानचा जो आहे तो हा बलुचिस्तानच आहे. सिंध हे फार छोटं राज्य आहे, पंजाब हेही तुलनेने छोटं राज्य आहे, म्हणजे तिथे जरी 40 वगैरे जिल्हे असले तरी ते छोटं राज्य आहे. उत्तरेचा खैबर पख्तूनख्वा तर तोही म्हणजे राज्य आणि त्याचा फाटा किंवा वजिरिस्तान हे प्रदेश, तर हे छोटे प्रदेश आहेत. मोठा प्रदेश किंवा भूभाग हा बलुचिस्तानचा आहे. त्यामुळे इतका मोठा भूभाग pakistan सहजासहजी गमावेल ही शक्यताच नाही. आणि आता परिस्थिती अशी आहे की खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये पठाणांनी आता आम्हाला वेगळं राज्य पख्तुनिस्तानची मागणी तिथे जोर धरती आहे, म्हणजे धरलेलीच आहे आणि TTP तिथं त्यासाठी गोंधळ घालता आहे. अफगाणिस्तानातले जे तेहरीके तालिबान pakistan नावाचा जो गट आहे तर त्यांनी असे एक भूमिका मांडलेली आहे की ड्युरांड लाईन काय आम्ही मानत नाही, पख्तुनिस्तान जे जुनं होतं तर तेवढा प्रदेश आम्हाला आमचा करायचा आहे, म्हणजे अफगाणिस्तानच्या सीमा वाढवायच्या आहेत. मग त्या किती? अटकपर्यंत. याचा अर्थ रावळपिंडी, इस्लामाबाद, पख्तून म्हणजे खैबर पख्तूनख्वा, फाटा वगैरे हे सगळं गेलंच, म्हणजे pakistan संपणारच, तिथे पाकिस्तानचं अस्तित्वच राहणार नाही. अर्थात या बलुचिस्तानमधलाही काही प्रदेश त्यात त्यांना अपेक्षित आहे, त्यामुळे ते होणार नाही. त्यामुळे अफगाणिस्तानची किंवा तिथल्या तालिबानांची भूमिका आहे ती या स्वरूपाची आहे. पण त्यांचा बलोचांच्या या स्वातंत्र्य लढ्याला काही विरोध आहे इतका थेट असा पण तो काही नाही आहे, पण तरीही त्यांचा डोळा आहे तो या भागावरती आहे, त्यामुळे तिथे तो एक उच्छाद आहे. अशातच स्वतंत्र सिंधुदेशची मागणी पाकिस्तानमध्ये म्हणजे सिंध प्रांतामध्ये जोर धरती आहे, तशा स्वरूपाचेही आवाज उमटू लागलेले आहेत. त्यामुळे इनबिल्टच pakistan तुटण्याची प्रक्रिया जी आहे ती या पद्धतीने मुळातच सुरू झालेली आहे. गिलगिट बाल्टिस्तान असो किंवा व्याप्त काश्मीर म्हणजे पाक व्याप्त काश्मीर असो, तर तिथे तर वर्ष दीड वर्ष झालं आंदोलन आणि हिंसाचार सुरूच आहे आणि तो थांबण्याची शक्यता आता अजिबात नाही. त्यांना कुठल्याही परिस्थितीत पाकिस्तानपासून स्वातंत्र्यच हवं आहे, आम्हाला pakistan नकोही या भूमिकेवरती ठाम आहेत. आता ते झालेले आहेत जवळपास. पण फक्त एवढाच भाग नाही, त्यामुळे पाकिस्तानचा बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला विरोध असणं हे स्वाभाविक आहे. पण प्रश्न एवढाच नाही, या balochistan प्रांतामध्ये अमेरिकेचे हितसंबंधही गुंतलेले आहेत. एकतर बलुचिस्तानची भूमी म्हणजे विस्तार मोठा आहे, फाटापासून ते पार इराणपर्यंत balochistan विस्तारलेला आहे, म्हणजे अफगाणिस्तानच्या सगळ्या सीमा या इथे लागून आहेत, इराणच्या सीमा लागून आहेत. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रदेशात अमेरिका तिला जे हवं आहे ते पाकिस्तानी लष्कराच्या मदतीने करू शकते. balochistan स्वतंत्र झाला तर अर्थातच बलुचिस्तानच्या नेत्यांच्या नागदुऱ्या काढत अमेरिकेला इथे मार्गक्रमणा करावी लागेल. जे पाकिस्तानी लष्कराला हाताशी धरून सगळं करता येत आहे ते अमेरिकेला स्वतंत्र बलुचिस्तानमध्ये करता येणं अवघड आहे. म्हणजे दुरापास्त आहे वगैरे अशातला भाग नाही, पण अवघड आहे. आणि बलोच सहजासहजी इतक्या अमेरिकेच्या कच्छपी लागणार नाहीत हेही त्यांच्या लक्षात आले, कारण कायम तिथल्या रिप्रेशनमध्ये अमेरिका आहेच ही या बलोचांची धारणा आहे. पण अमेरिकेचे हितसंबंध इथे आहेत. एकतर अरबी समुद्राचा हा प्रदेश आहे, दुसरं उत्तरेला म्हणजे पश्चिमेला इराण आणि पश्चिम आशियासारखा प्रदेश आहे, उत्तरेला अर्थात अफगाणिस्तान, मध्य आशिया आणि रशिया आहे, एका बाजूला चीन आहे. त्यामुळे या बलुचिस्तानची भूमी अमेरिकेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे इथे अमेरिकेचे इंटरेस्ट आहेत, त्यामुळे अमेरिका कधीही सहजासहजी balochistan स्वतंत्र होऊ देणार नाही हेही स्पष्ट आहे. तिसरा घटक आहे तो चीनचा आहे. चीननं सीपेक नावाची जी एक योजना राबवलेली आहे, म्हणजे चायना pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर, तर त्या अंतर्गतच ग्वादर बंदर विकसित केलेलं आहे. अर्थात ते काही म्हणजे चाबहार बंदर आपण त्यानंतर विकसित केलं आणि त्याची काही चांगली फळं भारत, इराण आणि यांना मिळत आहेत, म्हणजे रशियापर्यंत तो आता आपण विस्तार करतो आहोत, तो कधीतरी भाग आपण बोलला पाहिजे, पण तिथे आपण तो विस्तार करतो आहोत. आणि ग्वादर बंदर आधी विकासाची प्रक्रिया सुरू झाली, पण ते अद्याप पूर्णांशाने होऊ शकलं नाही. तुलनेत खूप उशिरा भारताने चाबहार बंदराच्या विकासाचा प्रकल्प सुरू केला, त्यातला पहिला प्रकल्प म्हणजे पहिला टप्पा पूर्ण झाला, आता दुसऱ्या टप्प्याचं कामही आपण सुरू केलेलं आहे.
आणि त्याची काही चांगली फळं आपल्याला इराणला मिळत आहेत. मध्य म्हणजे पश्चिम आशियाला सुद्धा त्याचा काही ना काही प्रमाणात लाभ होतो आहे. आणि चाबहार आणि ग्वादर यांच्यामध्ये तसं तुलनात्मक अंतर फार नाही आहे. म्हणजे या पुढच्या काळात जरी ग्वादर बंदर फुल ऑपरेशनल करायचं म्हटलं तरीसुद्धा त्या तुलनेत त्या स्पर्धेमध्ये रेसमध्ये चाबहार पुढे निघून गेलेला आहे. त्यामुळे एका परीनं ज्याला आपण म्हणू की ग्वादर बंदराच्या विकासामुळे चीनला काही फायदा मिळणं अपेक्षित होतं, तर त्या संभावना कमी झालेल्या आहेत. संपल्या अशातला भाग नाही, पण चीनच्या एकूण सगळ्या धोरणामध्ये pakistan, गिलगिट बाल्टिस्तान, व्याप्त काश्मीर, pakistan म्हणजे पाकिस्तानातले सगळे हे प्रांत आणि अर्थात balochistan हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. balochistan जर वेगळा झाला तर ऑब्व्हियसली त्याचं सगळं लोण जे आहे ते सिंधुदेश वेगळा होण्यात, फाटा प्रदेश किंवा तो जो खैबर पख्तूनख्वा प्रांत आहे तो वेगळा होण्यात होईल. आणि हे जर तुकडे झाले तर आधी मुळात ते सिपेक जवळपास बंदच पडलेलं आहे, पण इथे ज्या सहजपणे आत्ता चीन काही हस्तक्षेप करता आहे किंवा करण्याची संधी चीनला आहे, तर ही संधी कायमची बंद होऊन जाईल. त्यामुळे सुद्धा चीन पाकिस्तानी लष्कराला हे सगळे जे आवाज आहेत ते दाबण्यासाठी सतत त्यांना मदत करत आलेला आहे आणि पुढच्याही काळात ते करत राहणार आहे. balochistan स्वतंत्र झाला तर त्याचा फायदा रशियाला एका पद्धतीने मिळू शकतो, मिळेलच असा दावा कोणीही करत नाही. पण रशियाने म्हणजे अफगाणिस्तानात रशिया आणि अमेरिकेचं झालेलं युद्ध शीतयुद्धाच्या काळात आपण बघितलेलं आहे, म्हणजे long battle for some 8-10 years ती झालेली होती आणि तिथे मग 1989 साली रशियाला तिथून माघार घ्यावी लागली. त्यामुळे रशियाचा या सगळ्या प्रदेशातला अनुभव फार काही चांगला आहे अशातला भाग नाही. म्हणजे इथे रशियाला जर इनरोड्स बनवायचे असतील तर त्याला भारतासारखा एक पार्टनर किंवा हे सहकारी बरोबर घ्यावा लागेल. आणि अर्थात मित्रांनो, बलुचिस्तानमध्ये भारताविषयी एक सहानुभूती आजही कायम आहे, मोठ्या प्रमाणावरती ती आहे. बलोचांना आपण नेहमीच मदत केलेली आहे, पुढच्याही काळात आपण ती करत राहू यात काही शंका नाही. पण केवळ रशिया आणि भारत असे घटक एकत्र आले म्हणून balochistan स्वतंत्र होईल हे इतकं सोपं नाही. इराण, अमेरिका, चीन, pakistan हे जे काही म्हणजे चार कोन आहेत किंवा चार घटक आहेत यांच्या बेचक्यात हा मुळात balochistan सापडलेला आहे.
मोठ्या प्रमाणावरती काही ज्याला आपण काही युद्ध म्हणा किंवा असं काही जेव्हा महायुद्ध होईल आणि जगाची मांडणी फेरमांडणी होईल तर त्यावेळेला कदाचित balochistan स्वतंत्र होऊ शकेल किंवा पाकिस्तानामधलंच इक्वेशन हे फार मोठ्या प्रमाणावरती बदलावं लागेल. ते बदलल्यानंतरच कदाचित बलोचांची स्वातंत्र्याची मागणी पूर्ण होऊ शकेल. सध्या बलोचांनी आंदोलन सुरू केलं असलं आणि त्याला आपल्याला माहिती नाही भारत त्याला मदत करतो आहे की नाही याचे अधिकृत आपण काहीच सांगू शकत नाही, पण समजा जरी करत असला तरीसुद्धा बलोचांच्या स्वातंत्र्याचं स्वप्न सहजासहजी पूर्ण होण्याची शक्यता मला तरी दिसत नाही. मात्र बलोच ही मागणी सोडणार नाही, त्यामुळे पाकिस्तानची डोकेदुखी कमी होणार नाही. बलोचांना राजकीय स्वातंत्र्य नुसतं नाही तर त्यांना त्यांची आर्थिक धोरणं ठरवण्याची किंवा तशी आर्थिक विकासाची संधी पाकिस्ताननी दिली तरच कदाचित बलोचांचा राग शांत होईल, पण त्यालाही अनेक वर्ष पाकिस्तानला द्यावी लागतील आणि ती देण्याची इच्छा पाकिस्तानी सरकार, तिथले नेते किंवा लष्करामध्ये नसल्यामुळे बलुचिस्तानचा प्रश्न कायम चिघळत राहणार एवढं मात्र नक्की. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला जरूर सांगा. तुमच्या प्रतिक्रियांची आम्हाला प्रतीक्षा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पाहत रहा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. GojoScope नक्की पहा, शेअर करा. धन्यवाद.